नमस्कार, मी निलेश भोपे, प्रवक्ता, आगरी सेना नवी मुंबई. आजचा विषय फक्त नवी मुंबई किंवा महाराष्ट्रापुरता मर्यादित नसेल, संपूर्ण भारत देशाच्या नागरिकांसाठी महत्त्वाचा आहे आणि आरोग्यविषयक आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी C D S C O Delhi, Central Drugs Standard Control ऑर्गनायझेशनने एक नोटीस जाहीर केली. कुणाला माहिती आहे? कदाचित नाही. सर्वसामान्यांपर्यंत ही नोटीस पोहोचत देखील नाही आणि अतिशय क्लिष्ट शब्दात असल्यामुळे समजायलाही कठीण आहे. परंतु खेदाची बाब ही की कित्येक डॉक्टर आणि औषध विक्रेत्यांचे देखील याकडे लक्ष नाही, कारण कुणाला गरज नाही ना. प्रश्न पैसे कमवण्याचा आहे. तर या नोटीसमध्ये लिहिले की पस्तीस प्रकारचे औषधं, त्याचे combinations जे धोकादायक आहेत आणि तात्काळ त्याचा वापर बंद व्हावा. परंतु त्याच नोटीसमध्ये आणखी लिहिलं आहे की ही औषधे बनवण्याचं आणि विक्री करण्याचं लायसन्स सी डी एस ओनेच दिलं आहे. त्यामुळे औषध कंपन्यांना विचारलं तर ते म्हणतील की आम्ही काहीही नियमबाह्य करत नाही. मग आता यावर उपाय काय? तर तात्काळ ही सर्व औषधे परत घेऊन त्यावर कार्यवाही करावी. This may be urgent and serious matter. आता तुम्हीच सांगा, हे कितपत शक्य आहे? देशभरातल्या लाखो दुकानांमध्ये पोहोचलेली औषधं, कदाचित आपल्या घरामध्येही पोहोचलेल्या औषधांचा वापर तात्काळ बंद होऊ शकतो का? कोण आणि किती यावर जागरूकतेने काम करतंय? पण सर्वसामान्यांना हे कोण सांगणार? डॉक्टर सर्रासपणे ही औषधं लिहून देत आहेत आणि मेडिकलवाले विकत आहेत. ही सत्य परिस्थिती आहे. परंतु घाबरून जायचे कारण नाही. आपण सर्वांनी जागरूक व्हावे आणि आरोग्याची हानी टाळावी यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. सोबत या पस्तीस प्रकारच्या औषधांची लिस्ट आणि सी डी एस सी ओ दिल्लीच्या महासंचालकांनी जारी केलेल्या नोटीस जोडत आहोत. आपण सविस्तरपणे वाचू शकता. तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतो की यापैकी आपण कुठलेही औषध घेत असाल तर ही लिस्ट आणि ही औषध जवळच्या डॉक्टर किंवा अधिकृत औषध विक्रेत्यांना दाखवा आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसारच औषधे घ्या. आणि कुठलाही औषध विक्रेता जर ही औषधे परत घेण्यासाठी मनाई करत असेल तर आगरी सेनेच्या कार्यकर्त्यांना, आगरी सेनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांना संपर्क साधा. ही बाब लक्षात आणून द्या, आमच्यापर्यंत पोहोचवा, त्यावर कडक कारवाई केली जाईल. जय हिंद, जय भारत, जय आगरी सेना.